नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला त्या मुलाखतीसाठी बोलवलेलं आहे. आपण जर ठाण्याला आला असतं बरं झालं असतं, पण आपल्या काही कारणामुळे आपण येऊ शकत नाही. तर पहिलं आपल्याकडनं एक संदेश पाहिजे की ह्या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं?
माझा म्हणजे मी SP ठाण्याला असताना 1990 साली आणि नंतर DIG असताना माझं Shramjeevi Sanghatanaशी बराचसा संबंध आला आणि विवेक पंडितना मी पर्सनली ओळखायचो. माझ्या आधीच्या काळात माझ्या असं लक्षात आलं होतं की police as well as revenue दोघांचं तेवढा विवेक पंडितविषयी मत चांगलं होतं. तर मी स्वतः जे बघितलं तर I found की विवेक पंडित हे निष्ठेने काम करत होते आणि मला जेवढं जमेल तेवढं मी त्यांना सहकार्य केलं होतं. आणि हा कार्यक्रम म्हणजे खरं म्हणजे मला यायला आवडला असतं. तर मी आत्ताच मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्यांच्या सगळ्या प्रत्येक कार्यक्रमाला मुद्दाम जायचो. जाण्याचा मला खरं म्हणजे कारण असं होतं की मी त्यावेळेस SP होतो, नंतर DIG होतो कोकण रेंजचा. तर मी गेल्यामुळे ॲटोमॅटिकली साहजिकपणे माझे सबऑर्डिनेट जे केले तर ते विवेक, मला वाटतं विवेक पंडितला कधी त्रास त्यांच्याकडून झाला नाही, पण त्याच्या आधीच त्यांना बराचसा त्रास झाला हे मला माहिती होतं. आणि दुसरी बॅकग्राऊंड अशी की मी जेव्हा चार्ज घेतला आणि मी जेव्हा थोडासा इतिहासाकडे बघितलं तर मला एवढं माहिती आहे की ती अनुताई वाघ म्हणून होत्या आणि त्या तिकडे पालघरच्या साईडला बरंचसं त्यांचं आदिवासींमध्ये काम झालं.
हो, बरोबर आहे. काम होतं त्यांचं, बरोबर आहे.
आणि मला त्याचा ॲक्च्युली इम्प्रेस झालो होतो त्यांचं कामाविषयी ऐकून. आणि नंतर मी विवेक पंडितना बघितलं मी तर म्हटलं का आपल्याच्याने जेवढी मदत होऊ शकेल तेवढी मदत का करू नये, म्हणून माझा विवेक पंडितशी तसा संबंध आला.
त्याचप्रमाणे मी पण बघितलं पंडितचं काम करण्याची पद्धत आणि लोकांना झोपून देणे, वंचितासाठी काम करणे, ते कुठला म्हणजे महत्त्वाचा विषय घेणे आणि ते सरकार दरबारी पोहोचवणे आणि ते समस्या सोडून घेणे, हे सगळं मला आवडलं. म्हणून मी तेव्हापासून 1980 त्यापूर्वीपासून मी त्याच्या बघितलं, त्यामुळे त्यांना सपोर्ट करत आलो आणि प्रत्येकाच्या ते बघत आलो. आता आपण थोडं आपल्या जीवनाबद्दलकडे वळूया की आपली सुरुवात कशी झाली आणि कसं वाटलं शाळेत, कसे फोर्स मिळाला पोलीस फोर्समध्ये?
मी म्हणजे माझे आईवडील हे शिक्षक होते आणि लहानपणापासून तसा मी थोडासा मस्ती करत होतो.
आणि काय कोणास ठाऊक, मग मी एकुलता एक मुलगा होता. अरे धाकटा भाऊ होता, पण अगदी लहानपणी तो वारला. आणि मग आई वडील ट्युशन वगैरे घ्यायचे, तर त्यामुळे बरेच वेळा माझ्याकडे कदाचित त्यांचं लक्ष नसेल.
Yes.
दहावीत असताना संस्कृतमध्ये मला 99 पडले होते मार्क्स. ते काही विशेष नाही, कारण संस्कृत पाठांतर आहे, त्यामुळे तसा विशेष काही नाही. पण मला त्या पाठांतराचा कंटाळा म्हणून मी जॉग्रफी विषय घेतला, भूगोल. मी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. मी त्यावेळेस आत्ताचं जे तुमचं साठे कॉलेज आहे, पार्ला कॉलेजमध्ये मी होतो.
बरोबर.
आणि तिकडे सुद्धा माझ्या मस्त्या काही थांबलेलं नव्हतं. म्हणजे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर मी लास्ट बेंचरच म्हणून. मग MA मी मस्त्या करत काहीतरी एक छोटीशी घटना घडली, विनाकारण मला ते शिवसेना म्हणून जॉईन केली म्हणून असं काहीतरी अफवा कोणती केली. आणि त्यावेळेस माझ्या कम्युनिस्टने आमचे जे वरिष्ठ होते ते साऊथ इंडियन होते, सॉरी, पण त्यांना तो राग आला, तेव्हा कसा तुला क्लास मिळतो मी बघतो.
No, it's all right. Good.
आणि was the head of the department in the university.
अच्छा.
मला थर्ड क्लास मिळाला भूगोलात. मग मला जाग आली ते मग मी जरा सिरियस झालो आयुष्यात. आणि मग मी 3 महिने स्वतःला खोलीत कोंडून घेतलं आणि वेगवेगळ्या पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या परीक्षेला बसलो आणि सगळीकडे मी पहिला आलो.
हां.
म्हणजे इव्हन मी डेप्युटी सुप्रिटेंडंट पोलीस म्हणून जे जॉईन झालो त्यावेळेस सुद्धा मी महाराष्ट्रात पहिला होतो. माझ्यात आणि दुसऱ्या रँकमध्ये जवळजवळ 75 मार्काचा फरक होता.
बापरे.
आणि तरी मी डेप्युटी कलेक्टरच्या पोस्टला गेलो नाही, तर मला युनिफॉर्मची आवड होती.
आवडतं इकडं.
त्यामुळे मी ॲक्च्युली NDAला पण सिलेक्ट झालो होतो. तर एकुलता एक मुलगा असल्यापर्यंत त्या कारणात त्यावेळी माझ्या वडिलांनी मला जाऊ दिलं नाही.
पाठवायला तयार नव्हते.
तर मी युनिफॉर्म सर्व्हिस म्हणून मी पोलीस खात्यात आलो. बाकी आमचं काहीच बॅकग्राऊंड नाही पोलीस खात्यात.
अच्छा, म्हणजे टीचरच्या ह्याच्यामुळे तुम्ही आला तिथे.
होय.
नेक्स्ट असं आहे की तुम्ही पोलीस फोर्समध्ये जॉईन झाला, what were the challenges at that time initially? See how you took it and what was your aim, की आपण काय करावं असं वाटलं आणि how you took the services?
आणि माझी पोस्टिंग पहिल्यांदा म्हणजे पोलीस ट्रेनिंग कॉलेज संपल्यानंतर पहिली पोस्टिंग माझी सोलापूर होती. पुन्हा एक वर्ष होतो, मग नंतर जालना, लातूर, वैजापूर या ठिकाणी माझी पोस्टिंग होती. माझं पहिले प्रमोशन कमांडंट SRPF group 7 दौंडला तिकडे झालं.
दौंडला झाले. अच्छा.
आणि मग दौंडला मी जवळजवळ काहीतरी 3.5 महिने होतो. आणि त्यावेळेस आमचे त्यावेळेस DG post होते, IG होते, DG Chaubal म्हणून, one of the excellent officers we had.
IG बरोबर आहे, बरोबर आहे. चौबळ होते त्यावेळेला.
म्हणजे त्यांना मी गुरु मानतो.
IGP होता त्यावेळेला.
त्याने मला पोस्टिंग दिली DCP CID नागपूरला.
अच्छा,
आणि त्या काळात नागपूरला DCP CID post त्यावेळेस पॉवरफुल होती. त्याला कारण CID म्हणजे इंटेलिजन्स आणि क्राईम ब्रांच दोन्ही एकाच माणसाकडे होते.
महत्वाचं, बरोबर. दोन्ही एकत्र असेल, कंबाईन होतं.
आणि माझे त्यावेळचे CP Almeida म्हणून होते, व्हेरी फाईन जंटलमन, आणि मजा आली काम करायला.
रॉनी.
त्याच्यानंतर मग तिथून मला मुंबईला DG ऑफिसमध्ये, नंतर नुकतंच ते DGC college, तर मला असिस्टंट IG म्हणून स्टाफ ऑफिसर म्हणून मला घेतला. तर मी त्यावेळेस महाराष्ट्र स्टेटचं लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम दोन्ही बघायचे.
अच्छा,
आणि माझे डायरेक्ट बॉस होते मिस्टर MG Khapre, ते नंतर डायरेक्टर CBI झाले. नाही, सगळ्या आमच्या पोस्टिंग्स आणि ट्रान्सफर्स वगैरे हे DG आणि IGच करायचे
ऑफिसर सपोर्टिव्ह होते.
ऑफिसर म्हणजे. मग मी I was posted as SP Kolhapur. कोल्हापूरला काम केलं, नागपूर रुरलला काम केलं, परत मुंबईला माझी परत DCP म्हणून बदली झाली. तिथे मी एकच वर्ष होतो. मग ठाण्याला एक वर्ष मी DCP म्हणून काम
ठाण्यात का झालं तुम्ही?
आणि माझ्या प्रमोशनच्या आधी 3-3.5 महिन्यासाठी SP Thane rural म्हणून SP म्हणून बदली झाली.
बरोबर आहे.
आणि तिथून 90 साली माझा प्रमोशन म्हणून I went DIG Konkan Konkan.
Konkan range, बरोबर. दुसरा असा प्रश्न येतो की तुम्ही तुमची पोस्टिंग सगळे सांगितलं महाराष्ट्रामधले सगळे कुठे कुठे काय काय केलं
अजून बऱ्याच आहेत. औरंगाबाद, नागपूर मी कमिशनर पोलीस दिले
आहेत ना, बरोबर आहे. त्यावेळेला औरंगाबाद नागपूर एवढं हे टफ नव्हतं, हे नव्हतं, हे गोष्ट नव्हती.
नव्हतं.
तर तुमचं हे गोष्टी हँडल करताना how did you feel this handling these issues suppose यायला डिस्ट्रिक्ट लेवलला, स्टेट लेवलला आणि tough roles
बऱ्याचशा वेळे माझी भांडणं पण व्हायची आमच्या seniors
for good things?
प्रिन्सिपलसाठी, आणि काही मात्र भरपूर सपोर्ट करतात. मी एक आपलं एक उदाहरणार्थ मी एक सांगू शकतो की मी ज्यावेळेस जून 1984 साली मी कोल्हापूरला गेलो, पावसाचे दिवस होते आणि मी चार्ज घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की नवीन कॉन्स्टेबलची घरं बांधली होती ती सगळी गायब झाली, न्यू ब्रँड. तर मी साहजिकच चिडलो आणि मी जवळजवळ 20च्या वरती सॅम्पल्स मी लॅबोरेटरीला पाठवले.
हां.
आणि ते बहुतेक असं आलं की त्याच्यात काय आहे की तो जे स्टँडर्ड होतं कन्स्ट्रक्शनचं, तर एक गोणी जर सिमेंट असेल तर 6 गोणी रेती, is a proportion.
हं. बरोबर आहे. Proportion बरोबर आहे.
तर मला 1 गोणी सिमेंट आणि 32 गोणी, कधी कधी 28 गोणी अशा ठिकाणी सापडलं.
हं, हं.
तर मी चिडलो, कोणाला वरिष्ठांना न विचारता मी गुन्हा दाखल केला.
हं.
सुपरिटेंडिंग इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर दोघांना मी पोलीस स्टेशनला टाकले. त्यांची पण संघटना होती. त्या लोकांनी सांगली, सातारा आणि कोल्हापूर बंद केले.
अच्छा.
आणि नेमका त्यावेळेस चीफ मिनिस्टर वसंतदादा पाटील होते, ते सांगलीचे, आणि त्यांचा संपूर्ण तो जो भाग होता तो सातारा, सांगली, कोल्हापूर होता.
हं. तो कंट्रोल बरोबर आहे. हां. हं. तो बेल्टच होता ना.
होय, ते कोल्हापूरला आले.
हं.
त्यावेळेस हे सगळे शिष्टमंडळ त्यांना भेटायला गेले. तर मला वसंतदादांनी बोलवलं, म्हणजे काय भानगड आहे? मी त्यांना तो लॅबोरेटरी रिपोर्ट दाखवला.
हां.
त्यांनी चीफ इंजिनियरला बोलवलं.
हं.
त्यांना म्हटलं एक तासात जर स्ट्राईक विड्रॉ झालं नाही तर मी सगळ्या ऑफिसरांना सस्पेंड करेन.
हं.
बा मलाच इतका आश्चर्याचा धक्का बसला की एवढं सपोर्ट कधी मिळेल का? बरं, माझा तसा काही वसंतदादांची काही संबंध होता, तर त्याचप्रमाणे मला सपोर्ट भरपूर मिळाला. कात्रे साहेब होते, काही बरेचसे, मला जास्त राजकारणात शिरायचं नाही, पण काही त्यावेळेस खरोखरच उत्तंग व्यक्तिमत्वाचे लोक राजकारणात होते आणि त्यांचा राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता.
दृष्टिकोन वेगळा होता. आणि they are caring for the officers, supporting.
होय होय.
आता तुम्ही हे सांगितलं, तुमचं सांगितलं, हे क्राईम कंट्रोल हे कसं काय केलं तुम्ही तिथे जिल्ह्यात, एस्पेशली ठाणे जिल्ह्यात वगैरे क्राईम कंट्रोल कसं केलं?
क्राईम कंट्रोल काय
म्हणजे आधी अरे भरपूर काम व्हायचे, आता हे आल्यानंतर लोकांना वाटत अरे क्राईम कंट्रोल झालेलं आहे, असं दहशत बसलेलं आहे, आता होत नाही या गोष्टी.
नाही, याला थोडंसं एक तर मला वाटतं माझं स्वतः स्वभाव, दुसरी गोष्ट माझं ट्रेनिंग रामचंद्र साहेबांकडून जे मला जे ट्रेनिंग मिळालं आणि त्याच्यानंतर देखील काही ठिकाणी वाईट असते की महत्व वाईट अर्थ देखील चांगलं जसं म्हणतो ना, तर असे खास ज्याला म्हणतो तो तसं देखील व्हायचं, पण ते लक्षात यायचं की काय होतं आणि काय कोणास ठाऊक.
चांगलं एक तर बरोबर आहे.
पण मला वाटतं माझ्या मते मी निर्भीड होतो, मी आयुष्यात कधीच कोणाला घाबरलो नाही. आणि ज्यावेळेस मी ठाण्याला आलो, विशेषतः.
तर असं लक्षात आलं की सगळ्या बसबसपुरी झालेली आहे, भयानक करप्शन होतं. तर मी विचार केला की मुळावरतीच घाव घालायचा आणि म्हणून मी मोठमोठे गुंडे जे होते त्यांच्या पाठीमागे मी लागलो. आणि मी त्यावेळेस जे कोणी मंत्री महोदय होते त्यांची कधी मी पर्वा केली नाही, कारण माझं म्हणणं होतं तुम्हाला बदली करायचं करा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे परत एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे, तुम्हाला 3.5 महिन्यात जे काय प्रमोशन मिळालं तर माझे त्यावेळेचे DG Saraf साहेब होते. सराफ साहेबांनीच रेकमेंड केलं की छान अरेंज त्याला करावं. तर या गोष्टी होत गेल्या.
तुमचे दोन फेमस गोष्टी, ते एक वडराई आणि दुसरं हे, ते कसं काय तुम्ही,
वाटलं या ना, तर माझ्या आजीची घटना आहे, ती माझ्या काळात घडलेली नाही.
पण नाव तुमच्या नाव आलं नाही.
नाव आलं कारण ते प्रकरण दाबलं गेलं होतं आणि ते मी उकरून काढलं. तो गुन्हा जो दाखल झाला तो माझ्यामुळे दाखल झाला, ही गोष्ट सर.
सत्य गोष्ट आहे.
आणि त्यावेळेस मी त्या गँगच्या मागे पण लागलो, पण ते माझी पोस्टिंग परत बदलल्यानंतर म्हणजे शेवटी काय होतं, याच्यात SP आणि DIG मध्ये फरक आहे, म्हणजे त्यांच्या कामाच्या स्वरूपात फरक आहे.
गेलं आपल्या DIG म्हणजे control, administrative administrative visit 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 नाही.
DIGचा लांबून लांबून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि बाकीचे जिल्हे
अजूनही तसंच राहिलेलं आहे ते, अजून तसंच राहिलेलं आहे. विजिट विजिट.
हो हो बाकीचे जिल्हे असतात ना, एकच जिल्हा नसतो, 4, 5, 6 जिल्हे असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. You to justify time
आणि माझ्याकडे त्यावेळेस संपूर्ण कोकण रेंजच होते, म्हणजे सगळं समुद्र किनारा माझ्याकडे त्यावेळेस होता.
Konkan range होतं, कोकण रेंज होती
मला त्याच्यावरून आठवण झाली की इव्हन ते मुंबई बॉम्बलास्ट झाला होता त्यावेळेस जे लँडिंग झालं होतं ते दिघी आणि
त्यावेळेला. आपल्या ह्याच्यात दिघी, दिघी, आताची दिघी, आता काय परत त्यांनी हे केले ना, त्याला स्टॅटस दिला, मला स्पेशल स्टॅटस दिलेला आहे दिघीला,
तिकडे झालं होतं, तिकडे झालं होतं. आणि माझा रोल होता. प्रश्न एवढाच आहे की मुंबईत नसल्यामुळे जास्त लोकांना माहिती नाही, परंतु त्यावेळेस जे थापा म्हणून कस्टम कलेक्टर होते त्यांना मी अटक केली.
माहिती नाही. बरोबर आहे, he was, बरोबर आहे तुमचं थापा बरोबर कसं
होय होय या
पॉलिटिकल प्रेशर कितपत होता आणि काय
मला वाटतं 1990पर्यंत जास्त नव्हतं, 90, 92, 91पर्यंत. नंतर ते प्रेशर वाढत गेलं. मला कोणाची नावं घ्यायचे नाही, परंतु मी बरेचसे चीफ मिनिस्टर माझ्या जवळजवळ 36-37 वर्षाच्या करिअरमध्ये चीफ मिनिस्टर बघितले. बहुतेक जण त्यावेळेस असे जास्त कधी इंटरफिअर करायचे नाही, पण त्याच्यानंतर मात्र 99 नंतर ते वाढत गेलं आणि मग ते फेवरेटिझम वगैरे ते चालू झालं.
इंटरफिअर करायचं. You are given a long road, dictating, they dictating.
आज देखील ते चालूच आहे.
चल, अनअवॉइडेबल आहे.
आता झालं ते ते अनअवॉइडेबल आहे, त्याला काही उपाय नाही.
Challenges and legal battles.
Challenges And legal matter.
And legal battles. Legal battles.
Legal
Matters म्हणणार नाही मी, बॅटल्स म्हणणार नाही. मॅटर्स वेगळे आहे, मॅटर्स म्हणजे नुसते वेगळे विषय, बॅटल्स.
कधी कधी काही विचित्र केसेस माझ्याभोवती घडलेले. मी एक SP नागपूरला असताना, मी I was SP आणि उमरेड म्हणून एक तुम्ही नाव ऐकलं असेल शहराचं, नागपूर जिल्ह्यातलं एक मोठं शहर आहे. तिकडे पोलीस लाईनमध्ये एका त्या इन्चार्ज सब इन्स्पेक्टरने झाडाची फांदी तोडली आणि त्याच्यावरून तो आपल्याला आश्चर्य वाटेल की एका प्रेस रिपोर्टरने त्याने सुप्रीम कोर्टपर्यंत ते प्रकरण नेलं आणि सुप्रीम कोर्टपर्यंत मला पहिल्यांदा तिकडे अनुभव आला. पण नशिबाने त्या सुप्रीम कोर्ट म्हणाला याचा काही संबंध नाही, SPचा काही संबंध नाही, SP तिकडे राहत नाही. आणि एक ती झाडाची फांदी मुलांना खेळायला काय प्रॉब्लेम होता म्हणून तोडलं, ते एवढं सगळं गाजावाजा करायचं आणि आमच्यापर्यंत यायची गरजच नाही.
गरज नाही या.
तिथे एक हे झालं. त्याच्यानंतर त्यावेळेस ठराविक केसेसमध्ये तुम्हाला व्हिजिटेशनला जावं लागेल आणि त्यावेळेची सिस्टीम फार वेगळी होती आणि त्यावेळेचे आमचे बॉसेस फार कडक होते. आणि अर्थात आयुष्यातल्या पहिली कोर्ट केसेस माझ्या ते पुण्यालाच झाला.
अच्छा.
त्या पुण्याचे मर्डर केसेस वगैरे, डकॉयटी केसेस वगैरे मी इन्व्हेस्टिगेट केलं होतं. ते चार्जशीट झालं त्यावेळेस मला जावं लागायचं. As SP and DIG normally आमचा कोर्टाशी त्याचा संबंध येत नाही, आम्ही फक्त डायरेक्शन देतो.
बरोबर आहे.
फक्त त्या ठाण्याच्या ह्या प्रॉब्लेममुळे माझ्याविरुद्ध काही लोकांनी थोडासा कट केला आणि एक अनॉनिमस ॲप्लिकेशन किंवा बेनामी ॲप्लिकेशनवरती माझ्यावरती अँटी करप्शनची एन्क्वायरी लावली. केस झाली नव्हती पण एन्क्वायरी लावली. आणि मला असं आढळलं एका क्षणी की हे लोक माझ्या विरुद्ध कदाचित गुन्हा दाखवत आहेत आणि त्यांना मी नको होतो, त्यामुळे अटकेत घेऊन नंतर सस्पेंड करतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे कल्पना की आजकाल केसेस काय होतं, त्यावेळेच्या केसेस 20-20 वर्ष 30-30 वर्ष चालतात. तर तो कट असा होता की मला अटक करायची. मग त्याच्या विरुद्ध मात्र हे कळल्यानंतर मी हायकोर्टात गेलो. हायकोर्टात केस माझ्या बाजूने लागली नाही, पण सुप्रीम कोर्टात मात्र माझ्या बाजूने ती केस लागली. त्यावेळेस मी DIG होतो. त्याच्यानंतर मी IG झालो, मग ॲडिशनल DG म्हणून रिटायर केलो.
महत्वाचं आहे की you are satisfied with the services in the force, totally satisfied or what is something which are left out you could not do, असं काही आहे काय?
काय याच्यात मला स्वतःला असं वाटतं की जी आमच्या वेळची जी पिढी होती दोन्ही बाजूला, पूर्वी जे आता SCPs असतील, DG असतील, ते आम्ही असतो, त्यावेळेस आमच्याकडे ना सुरुवातीला घोटून घ्यायचे. SP जर चांगला असेल तुमच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये तर त्यावेळेस ते समजून सांगायचे, घोटून घ्यायचे, त्या वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून तो तेवढा कंट्रोल असायचा. आता मे बी आजकालच्या जगात, धावपळीच्या जगात किंवा पॉलिटिक्स बदललेलं आहे, लोकांच्या प्रतिक्रिया बदललेल्या आहेत, त्यामुळे तो फरक पडतो. आणि आता काय झालं आहे की SPचं मला तो एवढं पॉलिटिक्स चाललेलं आहे, त्याला या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो की नाही हे मला माझ्यासोबत प्रश्न आहे. CPला देखील खरं म्हणजे कुठलाही CP, म्हणजे मी कुठल्या एका CPची म्हणत नाही, परंतु त्यांचा जॉब आमच्या वेळेपेक्षा जर जास्त कठीण दिसतोय, कारण इंटरफिरन्स फार आहे. त्यावेळेस आमच्याकडे आता जसं पब्लिसिटी आणि सगळी मीडिया आहे तेवढी मीडिया आमच्यावेळेस नव्हती, तो फरक जास्त आहे.
नव्हती त्यावेळेला, तेवढा एक्सपोजर पण नव्हता,
म्हणजे मी असा कधीच आत्ताच्या CP किंवा SPची मी टीका करणार नाही, कारण त्यांची परिस्थिती वेगळी आहे. आमच्या वेळेस बऱ्यापैकी परिस्थिती, आता जरा ही परिस्थिती बिघडल्यामुळे आणि छोट्या छोट्या गोष्टीवरती ते मीडिया लहान गोष्टीवरती मोठा करत असतात, तर ते कधी कधी वाईट होतं.
कठीण.
काय
आणि आधी ते एरिया पण मोठी होती ना, आता ठाणे जिल्हा तेवढा मोठा होता, तुम्ही this end to that end. आता तर कट ऑफ झालेलं आहे, स्प्लिट झालेला आहे, एरिया कव्हरेज झालेली आहे.
हो हो, आमच्याकडे म्हणजे मी ज्यावेळेस मुंबईला DCP होतो त्यावेळेस माझ्याकडे कुर्ल्यापासून ते मुलुंडपर्यंत
तेवढी मोठी एरिया होती,
एवढी मोठी एरिया, आता म्हणतो 3 DCP आहे.
3 DCP झालेले,
किंवा ज्यावेळेस मी SDPO Jalna होतो त्यावेळेस आत्ताचा जो जालना जिल्हा आहे तो जवळजवळ 3/4 जिल्हा माझ्या अंडर होता. म्हणजे परिस्थिती बदललेली, पॉप्युलेशन वाढलेली आहे, लोकांच्या वाढल्या.
पॉप्युलेशन वाढलेलं आहे, एक्सपेक्टेशन वाढलेले आहेत, बेसिकली इन्व्हेस्टिगेशन आणि बाकीच्या गोष्टी लक्ष दिलं.
आणि एक आणखीन मला सांगावं वाटतं की आपण ते ऐकलं असेल, कारण आपण फार वरिष्ठ पत्रकार आहात. पूर्वी पोलीस कमिटी बसली होती, सटकन तोंडात नाव आहे पण ते घेत नाही, की त्या पोलीस कमिटीमध्ये रामकृष्ण नव्हते त्या कमिटीमध्ये.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पोलिसांना पॉलिटिक्सपासून वेगळं करा.
रिफॉर्मेशन मध्ये होतं ते मला माहिती आहे ती बातमी.
हा हा हो.
रिफॉर्मेशन मध्ये होतं की keep them away from politics and let them do the work.
तर ते आता काय आहे की असं दिसतंय की सगळ्याच पॉलिटिकल पार्टीजना ते नको आहे आणि आम्हाला व्हायच नाही.
बरोबर आहे.
<laughs> त्यामुळे होय की पोलीस खात्यात सगळ्यात महत्त्वाचं जर ठिकाण असेल तर पोलीस स्टेशन.
Nobody is to listen to you.
पोलीस स्टेशन हे it's a backbone of the police department.
बरोबर आहे.
आणि म्हणून
तुम्हाला किलोच मिळतात ना तिथनं, किलोच मिळतात.
सिनियर ऑफिसर्सनी जेवढं होईल, जेवढं शक्य होईल तेवढे पोलीस स्टेशन व्हिजिट करायला पाहिजे, सरप्राईज व्हिजिट द्यायला पाहिजे, कळवून नाही.
बरोबर आहे.
सरप्राईज व्हिजिट घेऊन काय चाललं आहे तर आता नाही म्हणून तर अजिबात ते जमत नाही.
ते कळतं मग ते ॲक्च्युअल. इतर कामामुळे ते they are tied असतात.
DCPना जमत नाही तर CP कुठे?
डिसिप्लिन रोज कुठं विजिट असतं, काही ना काहीतरी घडतं, ते घटना काहीतरी घटना ती समाजच पोलीस स्टेशन दिवशी आता सध्याच तुम्ही मीरा भाईंदरमध्ये गेल ते नालासोपारा येतात रोजचं काही ना काहीतरी आहे.
होय होय,
इथे कल्याणला काहीतरी, कल्याण साईडला काहीतरी आहे, रोज काही ना काहीतरी असतंच ना तिथे आपण.
बरोबर बरोबर. आणि दुसरं, एवढे ॲजिटेशन आमच्याकडे नव्हते. आज ॲजिटेशन दररोज काही ना काहीतरी चालूच आहे.
बंदोबस्त ठेवा लागतो तिथे.
आता त्यामुळे आम्ही मधल्यामध्ये फसतो ना. It's a
आणि थँकलेस आहे सगळी.
thank you.
दुसरी गोष्ट आता, it was said that you had connivance with Vivek Pandit registering of Vadrai case. It was said that you had a connivance, you connived with Vivek Pandit in registering the Vadrai case.
Sorry परत हा काय
Is it so?
Vivek पंडितचा काय संबंध? विवेक पंडित काय आरोपी नव्हता. विवेक पंडितचा तसा अर्थार्थी काही संबंध नव्हता. विवेक पंडितांनी कदाचित आवाज उठवला असेल त्यावेळेस त्या वड्राई केसच्या संदर्भात, पण त्यातले आदिवासी देखील बरेचसे अफेक्ट झाले होते.
Silver ingots मध्ये
आणि हे जे कोणी म्हटलं ते संपूर्ण खोटं आहे.
खोटं आहे.
काय विवेक पंडितचा काय तसा अर्थार्थी काही उलट आदिवासींचा जो त्रास झाला तिकडे त्याच्या विरुद्ध त्याने आवाज उठवला होता. त्यामुळे हे म्हणणं खोटं आहे की विवेक माझा कार्य करण्याचा संबंध कुठे आला? माझ्या काळात तर कधीच आणि मला नाही वाटत नंतर देखील या बाबतीत विवेक पंडितचा काय त्याचा त्या क्राईमची काही संबंध नाही.
रोलच नाही. दुसरं, what is your message to the new entrants in the force?
मला थोडंसं असं लक्षात आलेलं आहे की नवीन जी पिढी आहे ती थोडीशी अभ्यासात कमी पडते.
आमच्याकडे त्यावेळेस बॉम्बे पोलीस मॅन्युअल होतं, आता महाराष्ट्र पोलीस मॅन्युअल आहे. त्या मॅन्युअलचा अभ्यास, त्याच्यानंतर कोर्टात ज्या केसेस चालतात त्या केसेस जर फेल झाल्या तर त्या सक्सेसफुल नाही झाल्या, त्याच्या पाठीमागचं कारणं काय? म्हणजे मला आठवतं की आमच्या काळात आम्हाला ते पण शिकवलं गेलं होतं या कोर्ट केसेस जर मोठी मेजर केस असेल तर खरं म्हणजे त्या SDPO आणि SPने त्याचा अभ्यास करायला पाहिजे, तो काय कुठे चुकलं आहे आणि मग त्याच्यात सुधारणा करायला पाहिजे. तर मला वाटतं हे होत नाही हल्ली,
आता कमिटीज आहेत, पण कमिटीज काय करत नाही.
नाही काय उपयोग नाही.
कमिटीज आहेत रिव्ह्यू कमिटी.
आणि मी माझ्या काळात देखील मी बघितलं की एक उदाहरण, गंमत म्हणून उदाहरण सांगतो की एक कॉन्स्टेबल चौथी पास होता त्या काळात जुना, तो चढत चढत DYSP पर्यंत पोहोचला. त्याचं काहीतरी कुठेतरी राजकारणाची काहीतरी वाजलं, त्याला जाऊन पोलीस कॉलेजमध्ये पोलीस मॅन्युअल शिकवायला त्याला पाठवलं, इंग्रजी येत नाही. पण हे जे पोस्टिंग जे आहेत ना इंटेलिजन्समध्ये किंवा तुमच्या ट्रेनिंग कॉलेजमध्ये, खरं म्हणजे आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्समध्ये, माझा मुलगा स्वतः फायटर पायलट होता, तर मला मी जवळून ते बघितलेलं आहे. त्यांच्या ट्रेनिंग पिरियडला तुम्हाला पोस्टिंग मिळणं म्हणजे he is one of the top most officer.
बरोबर आहे. अच्छा, वरती
आमच्या इकडे कमनशिबाने त्या ट्रेनिंगला जेवढं महत्त्व द्यायला पाहिजे ते महत्त्व कधीच दिलं नाही. किंवा इंटेलिजन्स असेल, काय चुकलं जर कोणी एखाद्याला जर पोस्टिंग दिली, पण पनिशमेंट म्हणून जर तुम्ही पोस्टिंग दिली तर ते कधीच, हां, म्हणजे खरं म्हणजे या अशा पोस्टिंगला खरं म्हणजे सगळ्यांनीच, कुठल्याही सरकारने त्याला खरं म्हणजे याला महत्त्व द्यायला पाहिजे, तर ते होत नाही.
They don't expect him to do anything. So, thank you.
Thank you, thank you, thank you, all the best.
All the best.